जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्ष आणि त्याचबरोबर शिवसेना शिंदे गट यांच्यासाठी धक्कादायक बातमी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लोकसभेच्या तयारीला लागल्याचं दिसून येते, मात्र लोकांचा प्रतिसाद काही मिळताना दिसत नाहीये. अशीच घटना घडली मराठवाड्यामध्ये. मराठवाड्यातील कट्टर शिवसैनिकांनी दाखवलाय शिंदे गटाला हिसका. बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्याच मतदारसंघामध्ये एक सभा झाली आणि या सभेच्या अनुषंगाने त्या ठिकाणी बोलवलं होतं नामदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना. मात्र सर्व ताकद लावून शासकीय योजनाचा दाखवून सुद्धा या ठिकाणी लोकांसमोर रिकाम्या खुर्च्यांसमोर भाषण करावे लागले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे समोर ही ज्या रिकाम्या खुर्च्या दिसतात याचवरून दिसून येते की तानाजी सावंत यांची विकेट पडणार आहे. तानाजी सावंत पुन्हा निवडून येण्याची शक्यता कमीच वाटते. त्याचं उदाहरण म्हणजे या रिकाम्या खुर्च्या. लोकांना बोलवण्यात घाई केली, मात्र लोकांनी याकडे पाठ फिरवल्यामुळे येत्या काळामध्ये शिंदे गटातील अशा अनेक आमदारांच्या विकेट जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि तशा प्रकारे सर्वे सुद्धा येत आहेत. आपल्याला काय वाटतं कमेंट नक्की कळवा व चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.